एकशे दहा. किती नंबर आहे गट? गट आहे माही वीस एम सात गट किती आहे? आता किती झाले?
सुटला या मैदानाचा गट क्रमांक तीन पळतोय. तीन वरती लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशा गाड्यात सुंदर अशी लढत आहे. पलीकडे एका चकड्याचं चाक निघलंय तरी पण लढत देतोय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. लढत झाली काटा आणि किर. निकाल गेला एस टी सीच्या कॅमेऱ्यात.
वीस मध्ये सातला माता आशावरी प्रसन्न बाबू शेटू माजी चव्हाण, सातारा तांडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर मंत्रम व कृष्णा राठोड, असलाम शेख, पिंटू बाबू यांचा किंग मेकर बिबट्या. पावती क्रमांक चारशे सात. हा गट क्रमांक वीस आहे. एकवीस आहे का? वीस ला एकला. गट क्रमांक तीनचा आहे. गट क्रमांक तीनचा हा निकाल येऊ द्या ना, एस टी सी मध्ये आहे ना. काय करत होते मला सांगा. काय काय तुमच्या आईला तुमचं कोण आहे रे ते? ए, भोसडीच्या असं कोण केलं रे ते? इकडे ते चिठ्ठ्या नालायक.
सोडा गट क्रमांक तीन सोडा. चार सोडा चार. एस टी सी निकाल येऊ द्या.
मग तुम्ही पहिले सांगायचं ना.
फाट्यातून येणारे गाड्या मालक बाहेरून या. मागून गट सुटतोय.
तू आता एक काम कर, निकाली पंच निकाल येऊ दे आत्ताचा. नाही तसं लक्ष द्यायचं मग तू आहे ना माझ्याजवळ.